काही नाती नाव न घेताच आयुष्यभर सोबत राहतात. ती कधी मैत्री असतात, कधी सवय आणि कधी उशिरा उमजलेलं प्रेम. कोल्हापूरची ती जुनी मराठी शाळा, दगडी पायऱ्या, मोठं मैदान आणि सकाळी घंटा वाजायच्या आधी भरलेली मुलांची गर्दी. त्याच गर्दीत रोज दोन सावल्या एकत्र चालत यायच्या. एक शिवाय. सावळा किंचित शांत, डोळ्यात कायम काहीतरी विचार दडलेला, केस नेहमी विस्कटलेले, हातात वही घट्ट धरलेली. तो फारसा बोलायचा नाही, पण बोलला की समोरच्याला ऐकायला भाग पाडायचा. आणि दुसरी म्हणजे अंजली. घवाळ रंग, मोठे बोलके डोळे, चेहऱ्यावर कायम हसू. चालताना तिच्या वेणीतली रिबीन हलायची आणि शिवायला वाटायचं ती हसली की दिवस चांगला जाणार. पहिलीपासून सातवीपर्यंत ते दोघे एकाच वर्गात होते. नेहमी एकाच बाकावर नाही, पण नेहमी एकाच जगात. शाळेत जाताना सोबत, सुट्टीत मैदानात खेळताना सोबत, गृहपाठ करताना भांडण आणि मार खाल्ल्यावर एकमेकांसाठी रडणं. त्यांची मैत्री कोणालाही खटकत नव्हती, कारण ती निष्पाप होती. तिला अजून नाव नव्हतं. कधीपासून बदल झाला हे दोघांनाही कळलंच नाही. शिवायला अंजली दिसली नाही तर वर्ग रिकामा वाटायचा. अंजलीला शिवाय बोलला नाही तर दिवस अपूर्ण वाटायचा. तो तिच्यासाठी डबा जपून ठेवायचा, ती त्याच्यासाठी वही स्वच्छ लिहून द्यायची. हे प्रेम होतं का? नाही, तेवढी समज तेव्हा नव्हती. ते फक्त एकमेकांची सवय झाले होते. सातवी संपताच आयुष्याने पहिला मोठा धक्का दिला. शिवायच्या बाबांची पुण्याला बदली झाली. तो दिवस शाळेच्या गेटपाशी उभे राहून दोघे रडत होते. अंजलीचं रडणं आवाजात होतं, शिवायचं रडणं डोळ्यात. मी परत येईन, तो म्हणाला. मी वाट पाहीन, ती म्हणाली. पण वेळ कुणासाठी थांबत नाही. शिवाय पुण्यात हरवला आणि अंजली कोल्हापुरात मोठी झाली. कॉलेज पूर्ण झालं, आयुष्य पुढे सरकलं. आई वडिलांनी तिचं लग्न मुंबईत राहणाऱ्या इंजिनियर मुलाशी लावून दिलं. डोक्यावर अक्षदा पडल्या, पण मनात कुठेतरी अजून एक नाव होतं जे कुणालाच दिसलं नाही.
मुंबईकडे निघालेली गाडी पण नशिबाने वेगळीच वळण घेतली. खंडाळा घाटात ब्रेक फेल झाले. अपघात झाला. त्या अपघातात तिचा नवरा जागीच मरण पावला. अंजली गंभीर जखमी झाली. डोक्याला जबर मार बसला. ती दोन दिवस बेशुद्ध होती. पुण्याच्या सिटी हॉस्पिटलमध्ये ती शुद्धीवर आली. तिची केस पाहणारा डॉक्टर होता डॉक्टर शिवाय देशमुख. त्याला ती ओळखू आली, पण तिला तो ओळखता आला नाही, कारण तिची दृष्टी गेली होती. तिला वाटलं तोच तिचा नवरा आहे. शिवाय सत्य सांगू शकला नाही, कारण ती कमजोर होती आणि तिचं मन अजून अपघातात अडकलेलं होतं. तो तिला सांभाळतो, तिला जग दाखवतो, तिच्यासाठी स्वतःला विसरतो. दृष्टी परत आल्यानंतर अंजली अनेक तास काहीच बोलली नाही. ती खिडकीबाहेर पाहत बसली होती. जणू समोर दिसणारं जग तिच्यासाठी नवीन नव्हतं, पण भयंकर ओळखीचं होतं. शिवाय तिच्या बाजूला उभा होता. पहिल्यांदा डॉक्टर नसून फक्त शिवाय म्हणून. माझा नवरा? अंजलीने शेवटी प्रश्न विचारला. शिवायचं डोकं खाली गेलं. तो काही क्षण गप्प राहिला आणि मग फक्त एवढंच म्हणाला, तो राहिला नाही अंजली. त्या एका वाक्यानं तिचं आयुष्य पुन्हा कोसळलं. अंजली रडली नाही, ती ओरडली नाही, ती फक्त रिकामी झाली. तू मला का सांगितलं नाहीस? तिचा आवाज शांत होता, पण शिवायला तो आवाज चिरणारा वाटला. मी तुला सत्य सांगू शकलो नाही, कारण तू तुटलेली होतीस. मी डॉक्टर होतो, पण त्या क्षणी मी फक्त तुझा मित्र होतो. शिवायच्या डोळ्यात पाणी होतं. तुला फसवलं नाही अंजली, मी फक्त तुला जिवंत ठेवलं. अपघातापूर्वीची अंजली आणि आत्ताची अंजली दोघी वेगळ्या होत्या. आधी केसांमध्ये वेणी, चेहऱ्यावर लाजरं हसू, डोळ्यात स्वप्न. आता केस मोकळे, विस्कटलेले, चेहऱ्यावर वेदनेच्या रेषा, डोळ्यात प्रश्न. ती आरशात स्वतःला पाहायची आणि विचार करायची, मी कोण आहे? विधवा, रुग्ण की फक्त हरवलेली मुलगी? शिवाय रोज तिला पाहायचा, तिच्या औषधांची वेळ, तिच्या शांततेची काळजी, तिच्या झोपेची चिंता. पण कधीही प्रेमाचं नाव घेत नव्हता, कारण त्याला माहीत होतं ती अजून कोणाची तरी बायको होती.
जरी तो माणूस या जगात नसला तरी. एक दिवस अंजलीने अचानक विचारलं, आपण शाळेत असताना तुला आठवतं का, मी तुझ्यासाठी डबा विसरले होते? शिवाय हसला. ते हसू अनेक वर्षांनी आलं होतं. त्या क्षणापासून ती जुनी अंजली हळूहळू परत येऊ लागली. एका पावसाळी संध्याकाळी अंजली म्हणाली, माझं आयुष्य तुटलं आहे शिवाय, पण तू मला उभं केलंस. शिवाय शांतपणे म्हणाला, मी फक्त तुझ्या बाजूला उभा राहिलो, चालायचं तुलाच होतं. त्या क्षणी प्रेम बोललं गेलं नाही, पण स्वीकार झाला. अंजली पुण्यातच राहायचा निर्णय घेते. स्वतःचं आयुष्य स्वतः उभारायचं ठरवते. शिवाय तिच्या सोबत असतो, कोणाच्याही नावाखाली नाही, फक्त शिवाय म्हणून. काही प्रेमकथा लग्नावर संपतात, काही मृत्यूवर, पण शिवाय आणि अंजलीची कथा समजुतीवर सुरू होते.